श्री दुर्गा सप्तशती मराठी कथासार अध्याय ३. दैत्य सैन्य मारले जाताना पाहून सेनापती चिक्षुर त्वेषाने देवीशी युद्ध करण्यास आला. त्याने देवीवर बाणांचा वर्षाव केला. देवीने सहज त्याचे बाण तोडून टाकले व त्याच्या सारथ्यालाही ठार मारले. चिक्षुरालाही देवीने ठार केले. चामर युद्धासाठी पुढे आला. त्याने देवीवर शक्ती फेकली. देवीने हुंकाराने निष्प्रभ केली. चामराचे मस्तक धडावेगळे केले. कराल असुर बुक्कीने मेला. उद्धत गदेच्या प्रहाराने तर बाष्कल असुरास मिंदीपाल शस्त्राने व ताम्र, अंधक याचा वध बाणांनी केला. उग्रस्य, उग्रवीर्य व महाहनु यांना त्रिशूलाने व बिडालासुरास तलवारीने तर दुर्धर आणि दुर्मुख यांना बाणांनी यमसदनास पोचविले. आपल्या सैन्याचा असा नाश झालेला पाहून महिषासुराने रेड्याच्या रूपाने देवगणांवर हल्ला करू लागला. तो देवतांना त्रासून सोडू लागला तेव्हा देवीने पाश टाकून त्याला बद्ध करणार तेवढ्यात त्याने सिंहाचे रूप घेतले. त्याचा शिरच्छेद करणार तेवढ्यात खड्गधारी मानव तर कधी हत्ती अशी अनेक रूपे घेऊन तो चराचराला पीडा देऊ लागला. असुर शिंगांनी चंडिकेवर पर्वत फेकू लागला. तिने पर्वत चूर्ण करून टाकला. चंडिकेने त्या असुरावर चढाई केली. त्याच्या गळ्यावर पाय रोवून त्याला शूलाने मारले. तो देवीच्या बळाने दबलेला व पायाने चेपलेला राक्षस स्वतःच्या शरीरातून अर्धवट बाहेर पडलेला होता. अर्धेच शरीर रेड्याच्या शरीरातून बाहेर येत आहे अशा राक्षसाचा देवीने खड्गाने शिरच्छेद केला. त्याचवेळी हाहाकार करीत त्या दैत्याचे सैन्य नष्ट झाले व सर्व देवगण आनंदी झाले.